क्रीडांगण स्वीकारतोय आणि आज मात्र पहिल्या रेडिंगची जबाबदारी दिली जाते. फर्स्ट सेमीफायनलच्या दरम्यान त्या ठिकाणी ओंकार पातेरे त्या ठिकाणी 7 खेळाडूंसमोर झेपावला जातोय. पहिल्या मेगा फायनलच्या तिकिटासाठी दोन पॉवर हाऊस संघ एकमेकांच्या समोर खेळताना पाहायला मिळतील आपल्याला.
अरे पाठी आलास तर लय बरं होईल रे भावा. इकडे ये ना, इथे बस ना.
ओंकार पातेरे आपल्या पहिल्या रेडवरती दाखल. तर त्या ठिकाणी कालच्या सामन्याचा हिरो. Hello check hello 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 hello.
no.
आणि तदरम्यान आता मात्र संजोग साळवी रेडिंग मार्कवरती दाखल होताना पाहायला मिळते. फुलाव संघ समोर फर्स्ट सेमीफायनलची गुणांची कोंडी कोणता संघ फोडणार बघायचा आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी संजोग साळवी झेपवलं जातोय 7 खेळाडूंसमोर. कालच्या सामन्याचा पूर्णपणे आत्मविश्वास पाहायला मिळतो. तिकडे 16 गुणांची जी आघाडी मिळवली त्याला कुठेतरी भेदत 6 गुणांनी विजय मिळवणारा हा संघ सेमीफायनलसाठी दाखल झाला आहे. जय हनुमान कांगणेवाडीचा संघ आणि त्यांच्या समोर त्या ठिकाणी याच विभागामधील एक मातब्बर संघ, कित्येक वर्ष या संगमेश्वर तालुकास्तरीय Kabbadi स्पर्धा गाजवणारा संघ नीलकंठेश्वर देवरुख वरचाळ या संघ असेल. अभि बेलवणकर दरम्यान आपल्या पहिल्या रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी do or die raid आपल्याला पाहायला मिळते. संजोग साळवी रेडिंग मार्कवरती आहे. कोणता संघ त्या ठिकाणी या फर्स्ट सेमीफायनलचं गुणांची कोंडी फोडणार बघायचा आहे. अफेन्स फोडणार का डिफेन्स फोडणार बघायचा आहे. कॉर्नर्सचं कौतुक करा. बाबा रेडिंग मार्कवरती आहे. कालच्या क्वार्टर फायनलच्या मॅचचा टर्निंग पॉईंट खेळाडू मैदानावरती त्या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. बोनस ऑन असेल 7च्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी बोनसवरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न. या do or die वरती बोनसवरती रिलाय होऊन चालणार नाहीये, कारण तो डिसिजन पूर्णपणे पंचांवरती अवलंबून असतो. तर दरम्यान त्या ठिकाणी ओंकार पातेरेवरती आक्रमण करण्याचा निर्णय होतोय. बाबा रेडिंग मार्कवरती आहे. अजून डिफेन्स संयमाने खेळताना त्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्या दरम्यान त्याला टॅकलचा प्रयत्न काय. आणि या स्पर्धेची मेगा फायनलच्या दिशेने जाण्यासाठी आपल्याला आज मात्र कोणतीही चूक करायची नाहीये. आज चूक झाली तर 364 दिवस या स्पर्धेची वाट बघायची आहे. आणि त्या दरम्यान ओंकार पातेरे ज्यानं मागील काही काळामध्ये ओ हो हो या खेळासाठी ओळखलं जातं. आणि आता मात्र कालच्या सामन्याचा हिरो ज्यानं पूर्णपणे आपल्या खांद्यावरती आपल्या जय हनुमान कांगणेवाडी या संघाचं प्रतिनिधित्व करत असताना पूर्णपणे रेडिंग डिपार्टमेंट सापडलं सेकंड हाफ मध्ये. तो दरम्यान त्याला सुरेख चौथा टॅकल. गटाच्या स्पर्धा गाजवणारा हा खेळाडू आज मात्र आपल्या मायभूमीमध्ये स्वतःच्या घरच्या संघासाठी दाखल होताना पाहायला मिळतोय. ओंकार पातेरे 4च्या डिफेन्स समोर पडझड झाले जय हनुमान कांगणेवाडी संघाची, परंतु या परिस्थितीत त्यांना जाणीव आहे. आणि आता मात्र त्या ठिकाणी अभि वेलवणकर आणि कंपनी काय मैदानावरती कामगिरी करणार बघायचे आहे. आपल्या स्ट्रॉंग झोन वरून त्या ठिकाणी शफलिंग होताना पाहायला मिळत आहेत. पुलव संघासमोर नीलकंठेश्वर संघाच्या कालच्या संचामध्ये थोडासा बदल त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. संजोग साळवी आता मात्र या मॅच मध्ये उपलब्ध झालेत. ओंकार पातेरे त्या ठिकाणी या मॅच मध्ये उपलब्ध झालेत. आणि त्यानंतर आता मात्र त्या ठिकाणी नीलकंठेश्वर देवरुखचा संघ त्या ठिकाणी तर दरम्यान त्या ठिकाणी
हॅलो, सन्मान्य रमेशजी मोहिते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो, आपण प्रथम क्रमांकाचा जो चषक दिला आहे ते बाबूशेठ भाटकर, आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे. आपण कृपया व्यासपीठावरती यायचं आहे.
आणि आता मात्र ही डुओ डायरेक्ट असेल. ओंकार पाथरे त्या ठिकाणी कोणतं अस्त्र बाहेर काढत त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करतो बघायचं आहे. 4चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नसेल, कोणतं कौशल्यपणा लावतो बघायचं आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी. आणि त्याच्यासमोर डिफेन्स अजूनही संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. त्या दरम्यान त्या ठिकाणी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. त्या दरम्यान अभि बेलवलकरने चूक डुओ डायरेक्ट असेल. जय हनुमान कांगणेवाडी संघाची 08 नंबर जर्सी परिधान केला रेडर, बोनस ऑन असेल. डिफेन्स कशा पद्धतीने केलं बघायचं. त्या दरम्यान गणेश मोहितापासून गणेश मोहितेला जातोय जय हनुमान कांगणेवाडी संघाकडून. कालच्या क्वार्टर फायनलचं चित्र पुन्हा एकदा मैदानावरती पाहायला मिळेल का बघायचं आहे. परंतु नीलकंठेश्वर संघ कालच्या मॅचचा पूर्णपणे अभ्यास करून आलेला पाहायला मिळतो गणेश मोहिते. त्या दरम्यान मात्र एका मुख्य खेळाडूवरती त्या ठिकाणी आक्रमण केलंय. गणेशला माहिती आहे मारायचं तर मुख्य टॉपच्याला मारायचं आहे आणि टॉपच्याला आता मात्र मैदानाच्या बाहेर पुन्हा एकदा पाठवलं गेलाय. ओमकार पात्रे आता मात्र मैदानावरती दाखल होताना पाहायला मिळतोय. 6च्या डिफेन्स समोर बोनस ऑन असेल. शफलिंग पूर्ण करतोय, डिफेन्सचा थोडासा अंदाज घेतोय. सुहास बेलवणकर सिटिंग ब्लॉक मध्ये आहे, परंतु गणेशला आता मात्र चांगली कामगिरी करावी लागेल आणि गणेश थोडासा डिफेन्सचा अंदाज घेताना पाहायला मिळतोय. स्वतःच्या स्ट्रॉंग झोनवरून त्या ठिकाणी सुरुवात करताना पाहायला मिळतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होतोय, डिफेन्सला थोडंसं मापण्याचं काम होतंय. नवीन अस्त्र मैदानावरती आहे संघाचं. फर्स्ट सेमीफायनल सुरू आहे. जय भंडारी चषक 2023 या स्पर्धेच्या मेगा फायनलच्या दिशेने कोणता संघ जाताना आपल्याला पाहायला मिळेल बघायचं आहे. बाबू शेटजी भाटकर आणि त्यांचा मित्रपरिवार या मुख्य क्रीडा नगरीवरती व्यासपीठावरती दाखल होताना पाहायला मिळतोय. त्यांचं हार्दिक स्वागत असेल. Yes, welcome sir. आणि त्या दरम्यान आता मात्र गणेशला मोठी कामगिरी करावी लागेल, कारण सुहास त्या ठिकाणी मैदानाच्या बाहेर आहे. प्रत्येक वर्ष गणेशने देखील जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी चांगली कामगिरी केली आहे प्रत्येक मैदानावरती, परंतु त्या ताकदीला कुठेतरी आता मात्र न्याय देणारा खेळ मैदानावरती होणं गरजेचं आहे. जेवढी फर्स्ट सेमीफायनल निकराची आहे तर एवढीच त्या ठिकाणी सेकंड सेमीफायनल देखील जोरदार होणार आहे मैदानावरती. दोन मातब्बर गाजवलं आहे ते दोन संघ सेकंड सेमीफायनलवर पाहायला मिळतील. तर दरम्यान डुआ डायरेक्ट असेल संजोग साळवी 6च्या डिफेन्स समोर बोनस ऑन असेल. आता मात्र त्या ठिकाणी संधी असणार आहे जय हनुमान कांगणेवाडी संघाला. तर दरम्यान गणेशने सुट नाहीये.
आणि आता मात्र थर्ड रेड असेल बाबा. आता मात्र गुणांचा भावा मैदानावरती करणार का बघायचं जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी. उजव्या कोपऱ्यातून दाखल होताना पाहायला मिळतोय 7च्या डिफेन्स समोर. डिफेन्स जबरदस्त मध्ये त्या दरम्यान गणेश कडून चूक झाले. टर्निंग पॉईंटचे 2 गुण घेतले होते do or direct वरती. ओमकार पात्रे अनुभवी खेळाडू आहे, कदकाठीने थोडासा बारीक आहे परंतु त्या ठिकाणी त्याचा खेळ खूप मोठा आहे. समोरच्या संघाला देखील माहिती आहे जर का ओंकार पात्रेला या मॅच मध्ये जर आपण सहजासहजी पॉईंट देत गेलो तर ही मॅच आपल्या हातामधून निसटून जायला वेळ लागणार नाही. आणि पुन्हा एक तर दरम्यान सुहास बेलबन करतो. दरम्यान बऱ्याच वेळा पाहायला मिळतो या रेडवरती ओंकार पातेरे सज्ज होताना पाहायला मिळतोय. ओंकार 5च्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. डिफेन्सला थोडंसं कडवण आपल्या घरच्याकडे परत डिफेन्स अजून देखील संयमाने खेळताना पाहायला मिळतो. किशोर समोर पाहायला मिळतो, अनुभवी खेळाडू आहे त्या ठिकाणी दिली जाते. आता मात्र गणेश एक हरवून खेळाडू कांगणेवाडी संघाचा बॅकफुटवरती पाहायला मिळतो त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ, परंतु कमबॅक करण्याची ताकद या खेळाडूंकडे आहे, परंतु समोरचा संघ देखील तेवढ्याच ताकदीने खेळताना पाहायला मिळतोय. आता मात्र त्या ठिकाणी सुहास बेलवणकर त्याची संधी साधली गेली आहे आणि आता मात्र संजोग साळवीवरती त्या ठिकाणी पूर्णपणे मतदार असणाऱ्या रेडिंग डिपार्टमेंटची 6चा डिफेन्स समोर उभा राहताना पाहायला मिळते. सुहास बेलवणकर बऱ्याच वेळ मैदानाच्या बाहेर आहे. संजोग साळवी आपल्या संघाला त्या ठिकाणी एखादा गुण मिळवत ओंकार पातेरीला मैदानाच्या दिशेने आणणार का बघायचं आहे. आणि त्याच प्रयत्नामध्ये बोनस ऑन असेल. थोडासा बॉडी बॅलन्स त्या ठिकाणी गमावतोय, पूर्णपणे बहरामध्ये पाहायला मिळतोय. देवबोली बरंच काही सांगून जाते कारण ही या विभागामधली मानाची स्पर्धा आहे. आणि त्या दरम्यान बाबा रेडिंग मान त्या ठिकाणी सुरुवात करताना पाहायला मिळते. समोरून त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघाचं आक्रमण असणार आहे. आपले अटेम्प्ट पूर्ण करतोय, सुरक्षित मार्क वरती आहे. निदान रेषा त्या ठिकाणी तो पार करतोय. त्याला माहिती आहे समोरच्या संघाला थर्ड यंग टॅलेंट मैदानावरती पाहायला मिळतंय. या रेडवरती जर या खेळाडूने पॉईंट काढला तर त्याचं कौतुक नक्कीच नीलकंठेश्वर संघाकडून होईल, कारण त्याला माहिती आहे याच्याकडून येणारा एक गुण त्या ठिकाणी ओंकार पातेरीला मैदानावरती आणू शकतो. समोरच्या संघाला डिफेन्स मधून चूक होईल का बघायचं. त्याच प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी शफलिंग सुरू आहे. अनुभवी खेळाडूंसमोर प्रयत्न केला जातोय आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी बघूया पंचांचा डिसिजन. आणि आता मात्र डोस बेलबनकर रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी सज्ज होतोय. डिफेन्स कशा पद्धतीने खेळ बघायचं, जर डिफेन्स मधून पॉईंट आला तर ओंकार पात्रे मैदानावरती येईल. संधी होती या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघाला, परंतु त्या संधीचं सोनं करता आलं नाहीये. गणेश मोहिते पूर्णपणे आपला अनुभव पणाला लावतोय त्या ठिकाणी. तदरम्यान त्या ठिकाणी ओंकार पात्रे रेडिंग मार्क वरती दाखल होताना पाहायला मिळतोय. मध्यरक्षकावरती थोडंसं कटाक्ष टाकण्याचा प्रयत्न त्याचा झालाय रनिंग हँड टचनं आणि तदनंतर त्या ठिकाणी आपल्या अटेम्प्ट पूर्ण करतोय, निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम करतोय. त्याला माहिती आता मात्र समोरच्या आता मात्र बाबा या रेड वरती 5च्या डिफेन्स समोर उत्तर देण्यासाठी आता मात्र ओंकार पातेरे 6च्या कव्हर समोर बोनस ऑन असेल. या रेड वरती त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी कोणतं कौशल्यपणा लावतो बघायचंय. जागा बनवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालाय. मध्यरेषेवरती थोडस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, धावा ठोकला जातो. सुहास बेलबनकर बऱ्याच वेळ मैदानाच्या बाहेर आहे. समोरच्या खेळाडूंना त्या ठिकाणी समोर आणणार का बघायचं आहे मेगा फायनल काढण्यासाठी. बाबानं कोणाला मारलाय तर दर्शीने त्या ठिकाणी सिटिंग ब्लॉक मध्ये पाठवला गेलाय होता. आजच्या मॅचचा ठरेल का बघायचं आहे. जय हनुमान कांगणेवाडी संघाला मेगा फायनलचं तिकीट मिळवून देण्यामध्ये मोठं यश मिळवून देईल का बघायचं आहे. आणि त्याच प्रयत्नामध्ये ओंकार पातेरे मैदानाच्या बाहेर आहे. ही संधी साधली जाणार का बघायचं आहे जय हनुमान कांगणेवाडी संघाकडून. आता मात्र त्या ठिकाणी डिफेन्स देखील चुस्त पुस्त पाहायला मिळतोय आणि तदरम्यान 4च्या डिफेन्स समोर
सन्माननीय पाष्टे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सागर देवकर यांना विनंती करतो, सन्माननीय पाष्टे सरांचं आपण स्वागत करायचं आहे.
संजोग साळवी त्या दरम्यान रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपलं अटेम्प्ट पूर्ण करतोय, सुरक्षित परतताना पाहायला मिळतोय. रेड असणार आहे आता मात्र संजोग साळवी. डिफेन्स कशा पद्धतीने खेळायला बघायचं आता मात्र जय हनुमान कांगणेवाडी संघाचा. समोरून संजोग साळवीचा एक मोठा पण असणार आहे, बोनस देखील ऑन असणार आहे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी ओ हो हो टॅकल कोणी इनिशिएट केलाय तर टॅकल इनिशिएट केलाय तर डायरेक्ट असेल, सुपर टॅकल ऑन असेल आणि समोरून बाबाचा आव्हान असणार आहे. बाबांचा एक पाठीमागे सुपर टॅकल ऑन आहे. बाबा थोडस प्रेशर करण्याचा प्रयत्न करतोय त्या ठिकाणी.
रेड जागे वाईट
कालची मॅच पुन्हा एकदा त्या ठिकाणी डोळ्यासमोर आणलेली पाहायला मिळते जय हनुमान कांगणेवाडी संघाने. त्यांना माहिती आहे ही मानाची स्पर्धा आहे.
मध्ये येतात रे.
पहिल्या हाफमध्ये आपण जरूर कमी पडले, काल 16ची आघाडी तोडली आहे, 6 पॉईंटने मॅच जिंकले. आज तर 8ची आहे, मेगा फायनल आहे, तोडू शकतो हा कॉन्फिडन्स पाहायला मिळतोय. आता मात्र नीलकंठेश्वर संघ थोडासा अडचणीमध्ये आहे. त्या दरम्यान बोनस वरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, धावा ठोकला जातोय मैदानावरती येत. सुपर टॅकल ऑन असेल आणि समोरून बाबा असेल तर टॅकलचा प्रयत्न झालाय. कौतुक करावं लागेल त्या ठिकाणी.
एकदम शिफ्ट करण्याचं काम होणार का बघायचं. आता मात्र बाबाला मैदानावरती आता मात्र सिटिंग ब्लॉक मध्ये पाठवला गेलाय. ज्या बाबानं काल चित्र बदलवलं. अल्टरनेटिव्ह खेळाडू मैदानावरती आणला जातो. Do direct वरती 11 नंबर जर्सी परिधान केला रेडर. 6च्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी फुलभर चढाई करण्याचा प्रयत्न, त्याला टॅकलचा प्रयत्न, टॅकल. निलकंठेश्वर देवरुख संघासाठी नाममात्र गुणाच्या आघाडीवरती मॅच सुरू आहे. आणि त्या दरम्यान आता मात्र अभि बेलवणकर आपली आघाडी पिछाडी वाढवण्याचा प्रयत्न, भरून काढण्याचा प्रयत्न करेल का बघायचं, कारण सुपर टॅकल ऑन आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी मॅचचं चित्र बदलायला सुरुवात झाली आहे. दोन्ही संघ, मी मगाशीच मॅच चालू झाल्यानंतर म्हणलं होतं पॉवर संघ आहेत एकमेकांसमोर. आता मात्र निकराची टक्कर देताना पाहायला मिळत आहेत. ओंकार पादरे त्या दरम्यान मैदानावरती दाखल होताना पाहायला मिळतोय. संधी साधली गेली आहे. खेळाच्या मैदानावरती तुम्ही कोणताही खेळ केला तसा तुमचं जे स्ट्रॉंग झोन असतं ते कुठेतरी काम करायचं बंद झालं की तुम्ही अपोजिट साईडने जेव्हा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला यश मिळत असतं.
आई तो खतरनाक ढकलला नाही, एक नंबर ढकलला.
सुहास बेलवणकर रेडिंग मध्ये यश मिळत नाही, ऑफेन्स मधून त्यानं जवळजवळ मला वाटतं हा 5वा गुण घेतला असेल. अभिफेलनी जबाबदारी असणार आहे. ओंकार पात्रे मैदानाच्या बाहेर आहे. या जय भंडारी चषक 2000 तिकीट मैदानावरती कोणाला मिळणार? शेवटच्या मिनिटापर्यंत हा थरार लागणार आहे. कारण जय भंडारी चषक म्हटलं की हमरा तुमरी मैदानावरती आली आणि ती खेळामध्ये दिसायला पाहिजे. आणि हाच प्रयत्न त्या ठिकाणी पाहायला मिळतो. दोन्ही संघ निकराची टक्कर देताना पाहायला. मला संघासाठी मोठी कामगिरी करायची आहे. 6चा डिफेन्स समोर आहे, बोनस ऑन आहे. डिफेन्स काय कामगिरी करेल बघायचं आहे. सेकंड हाफ मध्ये बराचसा वेळ त्या ठिकाणी ओंकार पात्रेला मैदानाच्या बाहेर ठेवलं जात आहे. सुहास बेलवणकर शफलिंग करताना पाहायला मिळतं. डिफेन्सला थोडंसं कडवण्याचं काम होत आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी ज्या रेड वरती त्या ठिकाणी अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दूधवरून झालाय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी सुरक्षित निलकंठेश्वर वरचाडी संघाचा. आणि त्याच दरम्यान त्या ठिकाणी पुलाव संघ पाहायला मिळतो जर्मन कांगणेवाडीचा. डिफेन्स देखील तेवढा चुस्त पुस्त आता मात्र पाहायला मिळतोय. फर्स्ट हाफच्या खेळानंतर कोणी म्हटलं नसेल की जय हनुमान कांगणेवाडीचा संघ एवढे जोरदार खेळ करेल, पण तुझी आघाडी होती त्या ठिकाणी. त्या दरम्यान do direct आपला मुख्य खेळाडू मैदानावरती रिवायवल करण्याची, परंतु डिफेन्सला मोठी कामगिरी करावी लागेल. डिफेन्स कडून या ठिकाणी चूक झाली तर ओंकार पाटीलला बराच वेळ मैदानाच्या बाहेर थांबावं लागेल. त्या दरम्यान बाबा रेडिंग मार्क वरती आहे. तुझ्या कोपऱ्यातून शफलिंगचा प्रयत्न त्या फलकावरती त्या ठिकाणी मॅच सुरू आहे. Do direct असेल. ओंकार पात्रे आता मात्र बोनस ऑन असेल 6च्या डिफेन्स समोर. ओ गणेश गणेश सुरेश त्या ठिकाणी नीलकंठेश्वरला गणेश
या ठिकाणी संगमेश्वर तालुका Kabbadi असोसिएशनचे अध्यक्ष बाबाजी दामुष्टे आणि विनीत बेर्डे यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय दामुष्टे सर.
त्या दरम्यान त्या ठिकाणी संजोग साळफी रेडिंग मार्कवरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. अमरातुमरी मैदानावरती सुरू आहे त्या ठिकाणी दोन्ही खेळाडूंकडून. हम भी किसी से कम नाही मैदानावरती सांगितलं जात आहे, कारण ही जय भंडारी चषक आहे. याची मेगा फायनल दोन्ही संघांना खेळण्यासाठी उत्सुक आहेत. दोन्ही संघ ताकदीनिशी मैदानावरती निग्रह त्रुटीत का नंतर त्या ठिकाणी खेळायला सुरुवात होते. आता मात्र सिटिंग ब्लॉक मध्ये खेळाडू पाहायला मिळतोय त्या ठिकाणी नीलकंठेश्वरचा मुख्य अस्त्र त्या ठिकाणी ओंकार पातेरे आणि तदरम्यान अभि बेलवणकर त्या ठिकाणी आपली आघाडी पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल का बघायचं या रेडवरती. त्या दरम्यान त्या ठिकाणी बोनसवरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न झालाय, झाका बनवण्याचा प्रयत्न झालाय आणि नीलकंठेश्वर संघाचा एक अनुभवी खेळाडू त्या ठिकाणी दोन्ही व्यवस्थापकांचा त्या ठिकाणी कस लागला गेला आहे, कारण त्यांना माहिती आहे ही मानाची स्पर्धा आहे आणि या मानाच्या स्पर्धेमध्ये आमचा संघ त्या ठिकाणी फायनल मध्ये खेळणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी त्या ठिकाणी मैदानावरती घनघोर युद्ध सुरू आहे. जय हनुमान कांगणेवाडी वर्सेस नीलकंठेश्वर वरचाई Devrukh या दोन मातब्बर संघांमध्ये. म्हटलं नसेल की जय हनुमान कांगणेवाडीचा संघ कोणता संघ सरती साधत त्या ठिकाणी आता मात्र do or direct असेल. अभि बेलवणकर समोर आव्हान असणार आहे.
ए लक्ष ठेवा बाबू, लक्ष ठेव.
आता मात्र बोनस ऑन आहे. डिफेन्स काय कामगिरी करेल बघायचं आहे आणि त्याच प्रयत्नामध्ये झेपावला जातोय अभि बेलवणकर. जर टॅकल सक्सेसफुल झाला या ठिकाणी त्या ठिकाणी बोनस वरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, बोनस ऑन do or direct वर आणि आता मात्र do or direct आहे. डिफेन्स थोडासा कमकुवत पाहायला मिळाला या रेड वरती त्या ठिकाणी नीलकंठेश्वरचा, कारण संधी होती त्या ठिकाणी अभि बेलवणकरला टॅकल करण्याची, कारण ही do or direct होती. ओंकार पातेरे मैदानावरती आले. संजोग साळवी do or direct वरती आता मात्र टॅकलचा प्रयत्न. किशोरचं कौतुक करावं. चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटं. नीलकंठेश्वर 18, कांगणेवाडी 18. पहिला टाय मॅच त्या ठिकाणी पाहायला मिळेल का बघायचं आहे. सेमी फायनलच्या दिशेने दोन्ही संघ. फायनलचं तिकीट कोणाला मिळणार बघायचं आहे. मॅच आता मात्र जबरदस्तरित्या सुरू आहे मैदानावरती. 8 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू मैदानावरती. 7च्या डिफेन्स समोर बोनस ऑन असेल. निदान रेषेवरचा खेळ पाहायला मिळतोय. थोडासा अटॅक वाढवण्याचा प्रयत्न आणि त्यात कांगणेवाडी संघाचा बाबा मैदानावरती आले. बाबा गुणांचा दावा करत आघाडी वाढवण्याचा प्रयत्न करेल का बघायचंय. 5चा डिफेन्स समोरून पाहायला मिळतोय. 4 शेवटची मिनिटं पंच त्या ठिकाणी कळवत आहेत. शेवटच्या 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. ओंकार पाते गणेश मोहिते रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी दाखल होत आहेत. बोनस ऑन असेल. सुरत अभि बेलवणकर 5च्या डिफेन्स समोर do or direct असेल. डिफेन्सला आता मात्र संधी असणार आहे ओंकार पात्रेला रिवायवल देण्याची आणि त्या ठिकाणी जर ते फेल ठरले तर मात्र जय हनुमान कांगणेवाडीचा संघ आता मात्र इथून मॅच घेऊन जाणार का बघायचंय. आणि त्याच प्रयत्नामध्ये अभि बेलवणकर गोलवर चढाई करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. 5चा डिफेन्स समोर पाहायला मिळतोय. त्या दरम्यान गणेशला निषेध केलाय. संघ आपणासाठी दुसरा पुकार डायरेक्ट असेल. ओंकार पातेरे आता मात्र मैदानावरती त्या ठिकाणी काय कामगिरी करणार बघायचं आहे. Do direct वरती त्या ठिकाणी मगाच्या टॅकलचं उत्तर या do direct वरती देणार का बघायचंय. समोर आक्रमणासाठी त्या ठिकाणी गणेश सज्ज आहे. आपल्या स्ट्रॉंग झोन वरती पुन्हा एकदा त्या ठिकाणी चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटं. ओंकार पातेरे त्या ठिकाणी चूक करण्यासाठी भाग काढतोय गणेशला. काय कामगिरी करणार बघायचे. ओंकार पातेरेने आता मात्र आघाडी वाढवण्याचा प्रयत्न केलाय. नाममात्र गुणांच्या आघाडीवरती मॅच सुरू आहे. मेगा फायनलच्या तिकिटासाठी घनघोर युद्ध मैदानावरती सुरू आहे. सामना रंगताना पाहायला मिळते त्या ठिकाणी नीलकंठेश्वर वरचाळी वर्सेस जय हनुमान कांगणेवाडी. त्या दरम्यान संघ व्यवस्थापक आपले खेळाडू पाठी घ्या. वरचाळी संघासाठी मोठी कामगिरी करणार का बघायचं. नाममात्र गुणांच्या आघाडीवरती मॅच सुरू आहे. फर्स्ट सेमी फायनल काय मैदानावरती ज्या खेळासाठी ह्या जय भंडारी चषक ओळखला जातो ती फर्स्ट सेमी फायनल मैदानावरती थरार मैदानावरती पाहायला मिळतोय. SR challenger मित्रमंडळाचं कौतुक करावं लागेल. अशा प्रकारची तालुकास्तरीय Kabbadi स्पर्धेची मॅच मी अजून तरी देवरुख विभागामध्ये पाहिली नाही आणि कधीच होत नाही. एवढं घनघोर युद्ध जबरदस्त. चालू सामन्याची शेवटची 2 मिनिट. अभि बेलवणकर रेडिंग मार्क वरती आहे. मॅच बदलायला वेळ लागणार नाही, परंतु त्या ठिकाणी सिटिंग ब्लॉक मध्ये 4 खेळाडू आहेत, त्यामध्ये मला वाटतं चौथा नंबर असेल ओंकार पातेरेचा. त्यामुळे त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ थोडासा रिलॅक्स करतो. त्यांना माहिती आहे या मॅच बदलण्याची ताकद कोणाकडे आहे, तर तो बराचसा वेळ मैदानाच्या बाहेर आहे. त्यामुळे बरेचसे गुण घ्यावे लागतील समोरच्या संघाला आणि त्यांच्यामधून आता मात्र तेवढीसा प्रतिकार होणं मुख्य रेडर मैदानाच्या बाहेर आहे. रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळतंय. थर्ड रेड असेल, सुपर टॅकल होणार आहे, संधी असणार आहे आता मात्र नीलकंठेश्वर संघाला. काय कामगिरी डिफेन्स करणार बघायचे. अभि फेलवणकर त्या ठिकाणी आक्रमणासाठी सज्ज. असेल जय हनुमान कांगणेवाडी संघ आता मात्र गाडीवरती पाहायला मिळतोय. मेगा फायनलच्या पहिल्या तिकीटासाठी मैदानावरती घनघोर युद्ध सुरू आहे.
मॅच बघ कुठं आणलाय
दरम्यान surrender 1+2 total 3 point. अतिशय प्रवेश करताना पाहायला मिळेल का बघायचंय. पाहायला मिळाला आणि त्या प्रतिकाराच्या जोरावरती जय भंडारी चषक 2023 या स्पर्धेच्या मेगा फायनलच्या दिशेनं पहिलं तिकीट फ्लाय होताना पाहायला मिळेल आपल्याला. नीलकंठेश्वर वरचाळी third and final call, second semi final. Jai Bhandari चषकामध्ये जे दोन संघांनी मागील.